सद्भाविकांनो, सस्नेह श्रीराम. बघा, आजचा व्हिडिओ नारळाच्या पाण्यावर आहेत. करोडो लोक नारळाचं पाणी करोडो वर्षापासून पीत येत आहे, पीत आलेले आहेत आणि पीत राहतील. तर अनेकांना माहीत नाही नारळाचं पाणी कोणत्या वेळी पिलं पाहिजे तर त्याचा लाभ होतो. सकाळी सकाळी लवकर, अर्थात अनुशापोटी नारळ पाणी हे सोन्यासारखं आहेत. नऊ वाजेच्या आत, म्हणजे दुसऱ्या प्रहराच्या संपण्याच्या आत हे पाणी चांदीसारखं फळ देतं, लाभ देतं. आणि दुपारनंतर किंवा संध्याकाळी किंवा रात्री हे लोखंडासारखं काम करतं. म्हणजेच याचा लाभ घ्यायचा असेल तर सकाळी सकाळी जितक्या लवकर पिल्या जातं तर शरीरामध्ये त्याचे न्यूट्रिशनसाठी फायदे होतात. श्रीराम.